नमस्कार मंडळी, आज आपण नवरात्र स्पेशल भगरीचा डोसा बनवणार आहोत. ते पण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट बनवून तयार होतो आणि खायला पण अप्रतिम लागतो हा डोसा. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर सोडा न टाकता पण खूप सुंदर अशी जाळीदार डोसा बनवून तयार होतो. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एक वाटी इथं भगर घ्यायची आहे आणि दोन ते तीन पाण्याने ही स्वच्छ धुवून घेणार आहोत. भगर छान धुवून घेतली, इथं पाणी टाकलं, झाकण ठेवायचं आणि दोन तासासाठी हे भिजून घ्यायची ही भगर. इथे बरोबर दोन तास झालेले, ही भगर छान अशी भिजली पण गेलेली आहे, बघू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून छान अशी बारीक दळून घ्यायची. भगर छान भिजली गेलेली असली की मस्त अशी दळली जाते. बघू शकता किती मस्त बारीक अशी दळली गेलेली आहे. आता हे काढून घ्यायची आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे दाणे घेतले, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक बटाटा उकडून घेतलेला आहे. हे पण दळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं दळून झालं की याच्यामध्ये दोन चमचे इतकं आपल्याला दही टाकायचं आहे. भांड्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत मस्त असं बारीक दळून घ्यायचंय. पाहू शकता हे पण छान असं दळलं गेलेलं आहे, मस्त असं बारीक स्मूथ झालेलं आहे. भगरीच्या पिठातच हे पण काढून घेणार आहोत. छान असं एकजीव करून घ्यायचंय आणि बरोबर दहा मिनिटासाठी हे झाकून ठेवायचंय. छान असं मुरू द्यायचंय. पीठ मुरतंय तोपर्यंत चटणी बनवून घेऊ. हे ओलं खोबरं घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आणि दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि मस्त असं बारीक दळून घ्यायचंय. बघू शकता मस्त अशी बारीक दळली गेलेली आहे. आता काढून घ्यायची ही चटणी. हिच्यात तुम्ही कोथिंबीर आणि जिरं पण टाकू शकता. इथे दहा मिनिटं झालेले आहे आणि पीठ हे छान असं मुरलं गेलेलं आहे, बघू शकता. एका साईडला तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा गरम झाला की साजूक तूप टाकायचं आहे, त्याचबरोबर हे पीठ टाकून घ्यायचं आहे. आता खूप सुंदर डोसे होतात आणि इतके अप्रतिम लागतात खायला सुद्धा.
बघू शकता किती सुंदर असा डोसा बनवून तयार झालेला आहे. आता पलटून घ्यायचंय. वाव, न सोडा टाकताही किती सुंदर अशी जाळी आलेली आहे आणि खायला पण तसाच अप्रतिम हा डोसा लागतो. बघू शकता दोघं साईडने हा डोसा खूप छान झाला. बटाटा टाकल्यामुळे ना या भगरीच्या पिठाला बाइंडिंग छान येते आणि डोसे पण खूप झटपट निघतात, अजिबात डोसे खराब होत नाही किंवा खाली तव्याला लागत नाही. बघू शकता किती सुंदर डोसा बनवून तयार आहे. आता याच प्रकारे आपण सगळे डोसे बनवून घेणार आहोत. बघू शकता किती सुंदर हे डोसे बनवून तयार झालेले आहेत. उपवासाचा डोसा अगदी झटपट बनवून तयार होतो. त्याबरोबर खोबऱ्याची चटणी अफलातून लागते. नक्की तुम्ही या नवरात्रामध्ये बनवून बघा आणि तुम्हाला या डोश्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.